बदलापुरात बहुजन मुक्ती पार्टीची जाहीर सभा, उपाऱ्यांना राजा बनवण्यापेक्षा आपल्याना राजा बनवा, प्रतापदादा पाटील. देशभरात जातीपातीचे राजकारण सुरू असून मुठभर मनुवाद्यांनी बहुजनांना गुलाम करण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे आपल्या मतांचा अधिकार हा उपाऱ्यांना राजा बनवण्यापेक्षा आपल्याला राजा बनवला पाहिजे, आपल्यांना राजा बनवला पाहिजे, तर आणि तरच आमच्या समस्यांचं समाधान होईल, असे प्रतिपादन बहुजन मुक्ती पार्टीचे प्रदेश अध्यक्ष प्रतापदादा पाटील यांनी केले. मुरबाड विधानसभेतील बदलापूरमध्ये बहुजन मुक्ती पार्टीचे पुरस्कृत उमेदवार प्राजक्ता निलेश येलवे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी मतदारांना आवाहन करताना पाटील बोलत होते. शाळा, कॉलेज, वाहतूक कोंडी त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेची अत्यंत बिकट परिस्थिती असून ती सोडवण्यासाठी सत्यप्रतिज्ञा पत्र देऊन उभे आहोत, तेव्हा मतदारांनी खाट चिन्हावर निवडणूक निवडून द्यावे असे आवाहन ही उमेदवार प्राजक्ता येलवे यांनी केले आहे. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे कार्यकारी अध्यक्ष निलेश येलवे यांच्यासह भाजी मार्केट यार्डचे अध्यक्ष सुरेश जावळे, चलो बुद्ध की ओर संघटनेचे पदाधिकारी, the Buddhist international नेटवर्कचे अमित नरवाडे, संविधान चौक मंडळ तसेच आदिवासी भागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने जाहीर पाठिंबा देऊन निवडून आणण्याचं आश्वासित केलं आहे.
साहेब सांगा, आज मुरबाड विधानसभामध्ये जाहीर सभा पार पडली, मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मतदारांना आता भाषणातून आवाहन केलंच, ते ऐकलंच आपण, पण तरीही पुन्हा सांगतो की या देशातली जी ब्राह्मणी व्यवस्था आहे, या व्यवस्थेचे जे 5 नॅशनल पार्टी आहेत, ते काँग्रेस असो, BJP असो, या दोन्हीचे सहयोगी संघटना असो, तृणमूल काँग्रेस असो, पुन्हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी असो, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असो, कम्युनिस्ट पक्ष असो, आणि आता केजरीवालही त्यांचंच प्रॉडक्ट आहे. तर या प्रस्थापित पक्षांना नाकारून बहुजनांचं नेतृत्व करणाऱ्या, बहुजनांची सत्ता आणणाऱ्या बहुजन मुक्ती पार्टीला आपण मते द्यावी असं आवाहन आम्ही मतदारांना केलेलं आहे.
सध्या सर्वांनीच महायुत्या केल्या, महाआघाड्या केल्या, आपण कुण्या पक्षाशी का युती केली नाही, काय कारण असलं पाहिजे?
मी तुम्हाला आता सांगितलं बोलताना की मी स्वतः सगळ्या पक्षाकडे आपण प्रस्ताव दिला. सगळ्या म्हणजे काँग्रेस, BJP हे सोडून जे बहुजनांनी स्थापन केलेले पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षासोबत आपण प्रस्ताव घेऊन गेलो, परंतु यांनी म्हणजे आम्हाला आयसोलेट केलं.
कारण बहुजन मुक्ती पार्टी हा पक्ष महात्मा फुले, राजर्षी शाहूजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर, तंतोतंत विचारावर, त्यांचा जो उद्देश आहे त्या उद्देशासाठी काम करणारा पक्ष आहे. आणि हे स्थानिक इथल्या पक्षांना म्हणजे त्यांची एक मजबुरी असू शकते, कारण यांची जेव्हा सत्ता होती यांनी बरेच घोटाळे केलेले आहेत, बरेच काळे धंदे यांचे काही प्रमाणात उघडही झालेले आहेत आणि याचं सगळं रेकॉर्ड या ब्राह्मणी पक्षांजवळ आहे. मग ते काँग्रेस असो का बीजेपी असो, हे दोन्ही पक्ष आत्ता सांगितलं कोणीतरी की हे बैल बदलतात, कासरा RSSच्या हातात आहे यांचा सगळ्या.
तर मग आपण निवडणूक लढवत आहात, काय आपला कुठल्या अजेंड्यावर, कुठल्या महत्वाच्या मुद्द्यावरती आपण इथे फोकस करणार आहात?
नमस्कार, मी प्राजक्ता येलवे 139 मुरबाड विधानसभेतून उमेदवारीसाठी उभी आहे. तर आमच्या जो बहुजन मुक्ती पार्टी आहे, ते बहुजन मुक्ती पार्टीचा उद्देश एकच आहे की आमच्या बहुजन समाजातील लोकांना, आमच्या गोरगरीब जनतेला न्याय मिळाला पाहिजे, हक्क अधिकार मिळायला हवे. जसे आता आपण बघितलं की ज्या आपल्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य, या आमच्या मूलभूत गरजा पूर्ण झालेल्या अजूनपर्यंत दिसत नाही आहेत.
येतो.
मग आमचा एकच अजेंडा आहे की आमचे जे गरजा आहेत, जशा पाण्याच्या समस्या असतील किंवा शिक्षणाच्या समस्या आहेत आमच्या, त्या पूर्ण झाल्या पाहिजेत.
दादा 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 दादा, 5 मिनिटं लय अर्जंट काम आहे, अर्जंट काम आहे.
आमच्याकडे एम्स सारखे हॉस्पिटल पाहिजेत, आमच्या मुलांना महाविद्यालय हवे. तर या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठीच आम्ही आज मैदानात उतरलेलो आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.